त्याचबरोबर जिल्हा वाशिम, तालुका रिसोड या तालुक्यातील Sanjay Gandhi niraadhaar योजनेच्या तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेच्या एकूण 934 लाभार्थ्यांना आतापर्यंत पगार भेटल्याची माहिती उपलब्ध झालेली आहे. वेगवेगळ्या बँकांमार्फत वेगवेगळी ट्रान्झॅक्शन्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये 1500 आणि 3000, काही ठिकाणी 4500 रुपयांचं सुद्धा ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे. ज्या लोकांचं मानधन 2 महिन्यापासून आलं नव्हतं त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी 4500 रुपयांचं इन्स्टॉलमेंट मिळाल्याची माहिती या ठिकाणी प्राप्त होत आहे. नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV आणि तुम्हा सर्वांचं आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत करतो. श्रोत्यांनो, आजपासून म्हणजेच दिनांक 30 मे 2025 पासून Sanjay Gandhi niraadhaar Yojana आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेच्या पेन्शनधारकांना, लाभार्थ्यांना या ठिकाणी पगार सुरुवात झालेली आहे, पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. श्रोत्यांनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत श्रोत्यांनो, कोणकोणत्या तालुक्यांना जे आहे पगार पेमेंट शेड्यूल त्या ठिकाणी जारी झालेला आहे, कोणकोणत्या तालुक्यांना आज पगार येणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत श्रोत्यांनो. तत्पूर्वी श्रोत्यांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे व्हिडिओज या चॅनलवरती टाकत असतो ते व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर त्या व्हिडिओंना लाईक करणे, शेअर करणे, त्याचबरोबर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करणे, जेणेकरून श्रोत्यांना आम्हाला जे आहे प्रोत्साहन मिळतं आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. श्रोत्यांनो, स्क्रीनवर तुम्ही या ठिकाणी मी ज्या प्रकारे सांगतोय त्याचबरोबर या ठिकाणी मी स्क्रीनवर ज्या तालुक्यांचं नाव यादीमध्ये आलेलं आहे त्या तालुक्यांची यादीसुद्धा या ठिकाणी स्क्रीनवर जारी करणार आहे. तर सर्वात पहिला जो तालुका आहे जिल्हा अकोला येथील बशी टाकळी तालुका, यांना आज जे आहे पेमेंट आजपासून टाकण्यास सुरुवात झालेली आहे. Sanjay Gandhi niraadhaar आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना जे आहे आजपासून पेमेंट टाकणं सुरुवात झालेली आहे. खात्यात DBT मार्फत तुमच्या खात्यात पेमेंट जमा होणार आहे. दुसरा तालुका त्या खालोखाल तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तेल्हारा तालुका, अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामध्ये सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे. आजपासून पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. State Bank of India, Indian Postal Payment Bank, Bank of India, त्याचबरोबर कॅनरा बँक, अलाहाबाद बँक या सर्व बँकांमध्ये ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. श्रोत्यांनो, तेल्हारा तालुक्यातील कोणी श्रोते असतील तर त्यांनी comment करून आपली उपस्थिती दाखवायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अकोला जिल्ह्यातील अकोला तालुक्यामध्ये सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे. पगार येण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. आज दिनांक 30 मे श्रोत्यांनो, आजपासून पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पगार आला का, तुमच्या खात्यात पगार जमा झाला का, याविषयीची माहिती तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला द्यायची आहे. परंतु या ठिकाणी आमच्या यादीनुसार हे जे 3 तालुके सांगितलेत मी अकोला जिल्ह्यातील, यांना आज जे आहे पगार सुरू झालेला आहे. सकाळी 9 वाजतापासून पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेलं आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातील चौथा तालुका मूर्तिजापूर तालुका, मूर्तिजापूर तालुक्यातील श्रोत्यांनी सुद्धा comment करून सांगायचं आहे तुम्हाला पगार जमा झाला आहे किंवा नाही. या ठिकाणी तुमचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. जिल्हा अकोला या जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झाल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. पुढील जो जिल्हा आहे तो आहे जिल्हा अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुका. तिवसा तालुक्याचे कोणी श्रोते असतील विदर्भातून त्यांनी आपल्याला comment करायचं आहे. तिवसा तालुक्याचा आजपासून पगार सुरू झालेला आहे. या ठिकाणी पगार जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. श्रोत्यांनो, DBT मार्फत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या सेवेमार्फत तुमच्या खात्यात पगार येणार आहे. त्यामुळे सर्व श्रोत्यांनी DBT करून घेणे अत्यावश्यक आहे. श्रोत्यांनो, आजपासून पगार येणे सुरुवात झालेले आहे अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुका. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील दुसरा तालुका आहे या ठिकाणी मोर्शी तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. मोर्शी तालुक्याला तेथील लाभार्थ्यांना पगार येण्यास सकाळी 9 वाजतापासून सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बँकेकडून ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आपल्याकडे आहे. 2 महिन्यांचे एकत्र पैसे, ज्या लोकांचं अनुदान अडकलं होतं तिवसा तालुक्यातील, त्या लोकांचे 2 महिन्याचे एकत्र पैसे आल्याची माहिती आपल्याला उपलब्ध झालेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमार्फत ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे, आपल्याला माहिती मिळालेली आहे. पुढील लिस्ट बघूया. पुढील आहे अमरावती जिल्ह्यातीलच भतकुली तालुका. भतकुली तालुका अमरावती जिल्ह्यातील, इथे सुद्धा पेमेंटला सुरुवात झालेली आहे. पगार खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. श्रोत्यांनो, जिल्हा अमरावती येथील भतकुली तालुक्याचे श्रोते असतील त्यांना पगार जर तुम्हाला पगार मिळाला असेल किंवा नाही मिळाला असेल comment करून सांगा. श्रोत्यांनो, आपल्याकडे माहिती उपलब्ध झालेली आहे. भतकुली तालुक्यामध्ये सकाळी 9 वाजतापासून ट्रान्झॅक्शनला सुरुवात झालेली आहे. अमरावती जिल्ह्यातील पुढील तालुका आहे श्रोत्यांनो चिखलदरा तालुका. चिखलदरा तालुक्यामध्ये श्रावणबाळ योजनेच्या 4000हून अधिक लाभार्थ्यांना या ठिकाणी अनुदान प्राप्त झाल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. तालुका चिखलदरा अमरावती येथील श्रावणबाळ योजनेच्या वृद्ध लोकांना 4000हून अधिक लोकांना ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जिल्हा अमरावती, तालुका चिखलदरा. त्याचबरोबर पुढील जिल्हा आपण पाहणार आहोत श्रोत्यांनो, मुळशी तालुका, जिल्हा पुणे यांनासुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे. यांनासुद्धा पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. तालुका मुळशी, जिल्हा पुणे, आज सकाळी 9 वाजतापासून यांनासुद्धा पेमेंट येण्यास सुरुवात झालेली आहे. श्रोत्यांनो, पुणे जिल्ह्यातील कोणी आपले श्रोते असतील त्यांनी comment करून सांगायचं आहे, आपली उपस्थिती दर्शवायची आहे. पुणे जिल्ह्यातील पुढील तालुका आहे श्रोत्यांनो, तालुका आंबेगाव पुणे, जिल्हा पुणे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे सुद्धा आज सकाळपासून पेमेंट येण्यास सुरुवात झालेली आहे, पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. Sanjay Gandhi niraadhaar योजनेच्या 1700 लोकांना ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आपल्याला प्राप्त होत आहे. 1700 लोकांना ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुका. श्रोत्यांनो, त्याचबरोबर दौंड तालुका आणि पुरंदर तालुका, जिल्हा पुणे यांना सुद्धा आजपासून पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. येथील संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. बँक ऑफ इंडिया या बँकेमार्फत ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती उपलब्ध आहे. रुपये 1500 रुपयांचे अनेक लाभार्थ्यांना ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे. तालुका दौंड, त्याचबरोबर तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. त्याचबरोबर या ठिकाणी बारामती तालुक्यामध्ये सुद्धा पेमेंट झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. बारामती तालुका, जिल्हा पुणे यांना सुद्धा पेमेंट झाल्याची माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. श्रोत्यांनो, बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यामध्ये सुद्धा पेमेंट झाल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. या ठिकाणी बीड जिल्ह्यातील वडवणी तालुका. श्रोत्यांनो, जर कोणी बीड जिल्ह्यातून आपला व्हिडिओ पाहत असतील त्यांनी कमेंटद्वारे आपली जी आहे उपस्थिती दाखवायची आहे. जिल्हा बीड, तालुका वडवणी. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ यांना सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झाल्याची माहिती आहे. यांना सुद्धा पगार आजपासून मिळणार आहे. परळी वैजनाथ तालुका परळी वैजनाथ तालुका, जिल्हा बीड यांना सुद्धा आजपासून पेमेंट जारी झालेला आहे. श्रोत्यांनो, बीड जिल्ह्याच्या श्रोत्यांनी comment करून सांगायचं आहे तुम्हाला पगार जमा झाला आहे किंवा नाही याची माहिती कमेंटद्वारे आम्हाला पोहोचवायची आहे. त्याचबरोबर श्रोत्यांनो, बीड जिल्ह्यातील तालुका शिरूर यांना सुद्धा आजपासून पेमेंटला सुरुवात झालेली आहे. Sanjay Gandhi niraadhaar Yojana आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांना आजपासून पेमेंट यायला सुरुवात झालेली आहे. तालुका शिरूर येथील 800 लोकांना आतापर्यंत पेमेंट झाल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. State Bank of India, postal bank आणि इतर बँकांमार्फत ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आपल्याकडे आहे. श्रोत्यांनो, 1500 रुपयांचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. या महिन्याचं अनुदान या ठिकाणी जमा झाल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. काही लोकांना 1500 तर काही लोकांना थकीत अनुदानातील 1500 असे मिळून 3000 प्राप्त झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. श्रोत्यांनो, जिल्हा बीड येथील लाभार्थ्यांसाठी ही माहिती आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील श्रोत्यांनी सुद्धा जे आहे आज आपलं खातं आज तपासायचं आहे. आष्टी तालुक्याला सुद्धा आजपासून पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. तालुका आष्टी, जिल्हा बीड यांना सुद्धा पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. संजय गांधी आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन या योजनेच्या लाभार्थ्यांना जे आहे पगार आजपासून सुरू झालेला आहे. त्याचबरोबर श्रोत्यांनो, आपण यादी पाहणार आहोत. पुढील यादीतील जिल्हा आहे हिंगोली जिल्हा, तालुका वसमत यांना सुद्धा आजपासून पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. जिल्हा हिंगोली, तालुका वसमत, ठीक आहे, तालुका वसमत इथे सुद्धा ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेकडून तसेच बँक ऑफ इंडिया या बँकेकडून सुद्धा पेमेंट झाल्याची माहिती आहे. त्याचबरोबर सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं सुद्धा 1500 रुपयांचं ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर श्रोत्यांनो, सेनगाव तालुका आणि औंढा नागनाथ या तालुक्यांना सुद्धा आजपासून पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे. आजपासून पगार या तालुक्यांना सुद्धा येणार अशी माहिती उपलब्ध आहे. श्रोत्यांनो, जिल्हा हिंगोली येथील हे तालुके वाचतोय आपण, तालुका औंढा नागनाथ, त्याचबरोबर तालुका सेनगाव यांना सुद्धा आजपासून पगार येणार आहे. सुरुवात तशी झालेली आहे. सकाळी 9 वाजतापासून पगार येण्यास सुरुवात झालेली आहे. जिल्हा हिंगोली. त्याचबरोबर जिल्हा वाशिम, तालुका रिसोड या तालुक्यातील Sanjay Gandhi niraadhaar योजनेच्या तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेच्या एकूण 934 लाभार्थ्यांना आतापर्यंत पगार भेटल्याची माहिती उपलब्ध झालेली आहे. वेगवेगळ्या बँकांमार्फत वेगवेगळी ट्रान्झॅक्शन्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये 1500 आणि 3000, काही ठिकाणी 4500 रुपयांचं सुद्धा ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आहे. ज्या लोकांचं मानधन 2 महिन्यापासून आलं नव्हतं त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी 4500 रुपयांचं इन्स्टॉलमेंट मिळाल्याची माहिती या ठिकाणी प्राप्त होत आहे. जिल्हा वाशिम, तालुका रिसोड. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील श्रोत्यांना, लाभार्थ्यांना या ठिकाणी अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. इथे सुद्धा आजपासून पेमेंटला सुरुवात झालेली आहे. आजपासून तुमच्या खात्यात पेमेंट जमा होणार आहे. तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तर श्रोत्यांनो, आपल्या यादीतील हे सर्व तालुके किंवा हे सर्व जिल्हे आहेत ज्यांची माहिती आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. श्रोत्यांनो, जशी आपल्याकडे अपडेट्स येत राहील तशी आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवतच राहणार आहोत. श्रोत्यांनो, पाहत रहा BREAKING NEWS BHARAT TV. त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रोत्यांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. श्रोत्यांनो, जसजसे आमच्याकडे अपडेट्स येतील तसतशी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवतच राहणार आहोत. तर श्रोत्यांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत पाहत रहा BREAKING NEWS BHARAT TV. आता मात्र इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटणारच आहोत, तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.